वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तालुक्यातील मौजे कन्हेरवाडी घाटालगत असलेल्या सोमनाथ धर्मारोडे यांच्या शेतजमीन परिसरात बौद्ध धम्म बांधवांची मीटिंग आयोजित करण्यात आली होती. सदर निसर्गरम्य वातावरण व परिसरामध्ये भव्य दिव्य असे बुद्धिस्ट बौद्ध पार्क उभारण्याच्या दृष्टीने तज्ज्ञ मान्यवरांच्या उपस्थितीत सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच भव्य दिव्य बुद्धिस्ट बौद्ध पार्क उभारण्यासाठी मौजे कन्हेरवाडी येथील सोमनाथ धर्मारोडे यांनी आपली शेतजमीन दान दिल्यामुळे त्यांचा व त्यांच्या सर्व परिवारांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करून सत्कार करण्यात आला आहे.
या ठिकाणी रोडे कुटुंबियांचा हा सत्कार सर्व कार्यकर्त्यांच्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते.
सदर बैठक पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा व पूज्य भंतेजी पयातीस यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. तसेच त्रिशरण, पंचशील व बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमास पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, प्राचार्य कमलाकर कांबळे, प्राध्यापक दासू वाघमारे, भास्कर नाना रोडे, गंगाधर आप्पा रोडे, प्राध्यापक माधव रोडे, प्राध्यापक प्रदीप रोडे, आदरणीय घोडके आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. पाहूया.
जोडायचे S C S T O B C मध्ये चांभार असतील, कुंभार असतील, तेली चांभार, त्या सगळ्यांना जोडण्याचं काम रोडे सर केलं. आमचे गायकवाड प्राध्यापक चांभार समाजाचे आहेत, ते सुरुवातीपासून जोडले गेले. मी काल प्रकाशजी इथं भंतेसोबत आल्यावर ओळखलं, म्हणलं हे तर बौद्ध नाही, पण त्यांची तळमळ आपले रोडे सोबत दिसली, त्यांची तळमळीवरच मी ओळखले की कामाचा माणूस आहे. थोडे थोडे माणसं आम्हाला कळतात.
आहे. जमीन बळकावणे, झेंडे लावणे आणि आयुष्यभर भांडणामध्ये जातात, सरकार त्याला मदत करत नाही.
बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष आंबेडकर साहेब यांनी त्या ठिकाणी मागणी केलेली की आमचे चौऱ्याऐंशी हजार अशा पद्धतीने जे विहार होती, चौऱ्याऐंशी हजार अशा प्रकारची स्तूप होती किंवा तशा पद्धतीने अवशेष होती, ते कुठे गेले असं केंद्र सरकारला विचारलेलं आहे.
कन्हेरवाडीची परंपरा जी वैभवशाली परंपरा आहे तिला काळीमा लागण्याचा कृत्य आमच्याकडून होणार नाही. आणि भावी पिढीनं जसं पूर्वी कन्हेरवाडीचं नाव घेतलं की एक वैभवशाली परंपरा आहे, सांस्कृतिक असो, राजकीय असो की चळवळीची असो.
या ठिकाणी आमच्या बंधुजीचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो.
जर संधी मिळाली तर काय होऊ शकतं या ठिकाणी सोमनाथजी रोडे यांनी दाखवून दिलेलं आहे.
तसेच सदर बैठकीमध्ये वेळवण राजगृह धम्म प्रशिक्षण संस्था कन्हेरवाडी, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड या नावाने ट्रस्ट निर्माण करून त्या अंतर्गत जागेमध्ये भव्य दिव्य असे बौद्ध पार्क निर्माण करण्याची संकल्पना यावेळी मांडण्यात आली. तसेच मान्यवरांच्या शुभ हस्ते या जागेमध्ये बोधिवृक्ष लावण्यात आला आहे. सदर बैठकीस प्राध्यापक प्रदीप रोडे, प्राचार्य कमलाकर कांबळे, प्राध्यापक दासू वाघमारे, भास्कर नाना रोडे, प्राध्यापक डॉक्टर माधव रोडे, प्राध्यापक बालाजी साबळे, प्राध्यापक विलास रोडे, प्राध्यापक दशरथ रोडे, अर्जुन चोपडे, मिलिंद गायकवाड, विजय आटकोरे, आदरणीय घोडके, सिद्धार्थ रोडे, दत्ता सावंत यांच्यासह बहुसंख्य महिला उपासक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चिंतामण खंडागळे सर, प्रकाशसिंह तुसाम, आदित्य तुसाम, सोमनाथ रोडे, भारत सावंत आदींनी परिश्रम घेतले. तर सदर कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचलन प्राध्यापक वसंत कांबळे सर यांनी केले. R H T C news network, Parli.